It is, तो, ती, ते आहे. इट म्हणजे तो, ती, ते. इट हा शब्द कोणत्याही एका निर्जीव वस्तूसाठी, प्राण्यासाठी, पक्षासाठी किंवा एका लहान मुलासाठी वापरतात. इट हे एकवचनी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. वर्तमान काळात इट या कर्त्यानंतर बी या क्रियापदाचे इज हे रूप वापरले जाते. It is a dog. तो कुत्रा आहे. It is a cow. ती गाय आहे. It is a tree. ते झाड आहे. It is a child. ते मूल आहे. या ठिकाणी डॉग, काऊ, ट्री, चाइल्ड या नामांसाठी इट हे सर्वनाम वापरले आहे. It is my car. ती माझी कार आहे. It is on the table. ते टेबलवर आहे. It is very important. ते खूप महत्त्वाचे आहे. It is really amazing. ते खरंच आश्चर्यकारक आहे. It is a God's gift. ती ईश्वरी देणगी आहे. It is in the sky. ते आकाशात आहे. It is a butterfly. ते फुलपाखरू आहे. It is very heavy. ते अतिशय जड आहे. It is a good movie. तो चांगला सिनेमा आहे. It is a big country. तो मोठा देश आहे.